Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड प्रवासादरम्यान चोरी करणाऱ्या महिला निफाड पोलिसांच्या जाळ्यात. येवला ते नाशिक बसने संशयित महिला चोरीच्या इराद्याने सुरू होता प्रवास. प्रवास करत असताना निफाड बसस्थानकात केली अटक. येवला ते नाशिक या बसमधून पाच ते सहा संशयित महिला वय अंदाजे पस्तीस ते चाळीस या आपल्या लहान बाळांना सोबत घेऊन चोरीच्या उद्देशाने निफाडकडे येत असल्याची गुप्त खबऱ्यामार्फत निफाड पोलिसांना माहिती मिळताच पी आय गणेश गुरव यांचे मार्गदर्शनाखाली निफाड पोलिसांनी निफाड बस स्थानकात सापळा लावण्यात आला होता. सदर गाडी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान निफाड बस स्थानकात आली असता गाडीमधील संशयित महिलांची कसून चौकशी केली. महिलांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने या महिलांना निफाड पोलिसांच्या जाळ्यात या महिला सापडल्या. सदर संशयित महिलांनी दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी नाशिक ते संभाजीनगरच्या बसने प्रवास करत असताना औरंगाबाद नाका ते चांदोरी चौफुली दरम्यान दोन ते तीनच्या दरम्यान येवला येथील एका फिर्यादी महिलेच्या कपड्याचे बॅगमधून एक सोन्याचे गंठण पोत अंदाजे सहा लाख रुपये किमतीचे सोने चोरी केले. सायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक अठ्ठ्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच सदर संशयित महिलांनी मालेगाव ते अहिल्यानगर प्रवासादरम्यान दिनांक एकोणवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सावरगाव शिवार तालुका येवला दरम्यान पंधरा लाख रुपये किमतीचे तीन तोळे वजनाची सोन्याची पोत व दहा हजार रुपये किमतीचे दहा भार वजनाचे चांदीचे ब्रेसलेटची चोरी केली होती. सदर घटनेची नोंद येवला शहर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस नोंद करण्यात आली होती. सायखेडा व येवला येथील या फिर्यादी महिलांना निफाड पोलीस ठाण्यात बोलविण्यात आले होते. फिर्यादी महिलांनी या संशयित महिलांना ओळखले असून याच महिलांनी आमचे सोने चोरी केल्याची कबुली दिली. यांचा पुरवणी जबाब नोंदवून पुढील कारवाईसाठी सायखेडा व येवला पोलीस ठाण्यातील तपासी अंमलदार यांच्या ताब्यात देण्यात आले. या कारवाईत पोलीस कपालेश्वर ढिकले, नितीन साळवे, धनंजय जाधव, नितीन सांगडे, संगीता जाधव, पूनम शिंदे, राजेंद्र दरोडे यांनी भाग घेऊन सदर महिलांना पकडण्यात यश मिळविले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
आम्हाला माहिती मिळाली की येवला निफाड बसमध्ये काही संशयित महिला या फिरत आहेत. अशा माहितीवरून आम्ही इकडील आमच्या महिला अंमलदार यांना निफाड बसस्टँड येथे पाठवून शहानिशा करण्यास सांगितले असता पाच ते सहा महिला या कुठल्याही आधार कार्ड किंवा त्यांच्या ओळख पटवण्यासारखे काही त्यांच्याकडे प्रूफ नव्हते, विनाकारण त्या फिरत होत्या. त्यांची अधिक चौकशी केली असता सायखेडा आणि येवला तालुका पोलीस स्टेशन येथे अशाच प्रकारे बसमध्ये प्रवास करताना प्रवासी महिलांचे दागिने, मौल्यवान वस्तू चोरून नेल्याचे गुन्हे दाखल आहेत आणि सदर महिला यांनीच ते केलेलं आहे असे त्या गुन्ह्यातील फिर्यादी यांनी ओळखलेलं आहे. मी गणेश चंद्रकांत गुरव, पोलीस निरीक्षक, निफाड पोलीस स्टेशन, सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे लहान बाळांना सोबत घेऊन किंवा प्रेग्नंट महिलांना सोबत घेऊन बसमध्ये चार ते पाच महिला प्रवेश करतात व त्या बसमध्ये असलेल्या महिला प्रवासी यांच्या आजूबाजूला बसून त्यांच्याकडे असलेले पॉकेट किंवा पर्समधले मौल्यवान दागिने चोरून नेतात. तर अशा प्रकारे जे आपल्या आजूबाजूला काही प्रवासी असतील बसलेले तर त्यांच्यापासून सावध राहायचं आहे, सतर्क राहायचं आहे. असा कुठलाही संशय आला तर तात्काळ डायल एकशे बाराला कॉल करायचा आहे किंवा स्थानिक पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.